नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा.
बाजूला आणि कार्यकर्ता मोठा आहे माझा त्याच्यापेक्षा. बारा मिनिस्टर एका बाजूला आहे, पण आंबेडकर चळवळीमध्ये, फुल्यांच्या चळवळीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा ग्रेट असतो. तुमचे पद बदलतात, आमचे पद बदलत नाही रे बाबांना भेटे. सत्ता इथे जाती, परंतु या विचाराची चळवळ जिवंत ठेवण्याचं आम्ही काम करतोय.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय.
बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जातीवादी भाडीवांचं करायचं काय?
त्याचबरोबर आपण या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढून या ठिकाणी रास्ता
दीपक भाऊ या ठिकाणी उत्तर देणारच आहेत. दीपक भाऊंना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी पोलीस प्रशासनावरती जास्त बोलावं, कारण की जेव्हा पोलीस गुडघे टेकवतात.
महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी श्वास देतो, कारण जो समाज एकत्र येतो तो समाज विचार करतो, जो समाज विचार करतो तो समाज क्रांती करतो आणि जो समाज क्रांती करतो तो समाज इतिहास घडवतो. आणि आज इतिहास घडवला जामखेडच्या भीमसैनिकांनी. आमच्यात अनेक विविध पक्ष संघटनेचे आहेत, ना पक्ष ना संघटना, इथं फक्त समाज आणि समाजासाठी सर्व भीमसैनिक तळमळीने या ठिकाणी आपण मध्ये आले. आम्ही अहो हा समाज आहे, समाजाचा भीमसैनिकांचा ताण आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आम्ही आवाज उठवतो.
काय तुला इशारा देतोय आणि नगरमध्ये न्याय नाही मिळाला तर मग खरी मुंबई कशी पॅक होती ती निळा झेंडा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा. पण अंधारात अंधारात मारित येत, अंधारात किती वाजताचा हल्ला अंधारात येऊ.
अकरा बारा गावातल्या एखाद्या छोट्या समूहाला टार्गेट करायचंय. अरे चॅलेंज करून सांगा ना, आम्हाला बी बघू द्या कोणचा मायचा लाल आणि त्याच्यात किती हिंमत आहे आमच्या पुढे उभा राहायची. नाही, हा एकजुटीचा लढा चालत राहील. मी जाणीवपूर्वक माझ्या पूर्ण भाषणात कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही, कारण हा लढा चळवळीचा नेता वाचवण्याचा लढा आहे, या आबाला वाचवण्याचा आहे, या आमच्या तालुका अध्यक्षाला वाचवण्याचा आहे, हा सदा फुलेंना वाचवण्याचा आहे, या बाबासाहेबांच्या चळवळीचा जय भीमचा नारा बुलंद करणाऱ्याला वाचवण्याचा हा लढा आहे. एकजुटीने पुढे असं असणार आव्हान. एवढं भयंकर मारण. हे टोळी कोण आहे, हे गँग कोण आहे, हे गुंड कोण आहे? अरे तुमचा बाप इथं उभा आहे, गाडीत दम असेल तर या.
भारी झाला. आमच्या निखिल दादाला फोन येईन, आमच्या विकी दादाला फोन येईन, आमच्या अध्यक्षाला येईन, जाता जाता दीपक भाऊला फोन येईन, दीपक भाऊ लय जोरात भाषण झालं, की तर ठोक्या भाषेने, बरोबर ना? माझ्या भाषेत म्हणायचं तर झेंडू बॉम्ब आहे, टायगर बॉम्ब आहे, असे अनेक टायगर बॉम्ब आहेत. सत्ता कुणाची बी असू द्या रे, रस्त्यावरची सत्तेच्या बाप आहेत आम्ही. अरे बुद्धीच्या लढाईमध्ये तर तुम्ही असता पुढे, पण दोन हाताच्या लढाईमध्ये सांगतो तुमच्या बापाला पण सांगतो, दोन हाताच्या लढाईमध्ये इतिहास असा आहे. भीमा कोरेगावच्या आणि खर्ड्याची लढाई डोळ्यापुढे ठेवा. भारत देश रणका होता रणका, सगळ्याला जाहीरपणे सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान दिलं नसतं ना, हा देश रणका होता, जाहीरपणे सांगतो. अभ्यासाने सांगतो, कोणा जर दम असला तर छातीला छाती भिडू अरुण जाधवच्या, हा देश रांडका होता नव्हता ते पुरावे निशी मी सांगतो. भारतीय संविधान बाबासाहेबांनी दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा वारसा त्याच्यामध्ये आणला, फुलांचा वारसा आणला, शाहूचा आणला, अण्णाभाऊचा आणला, अहिल्याबाईचा आणला. आणि ही अवस्था आमची, अरे काय परिस्थिती आहे ते ऐकल्यानंतर सुद्धा दुःख होत आहे. दीपक भाऊंना बोलायचं आहे. माझी तमाम सर्व उपस्थित असताना आंदोलन करताना माझी विनंती आहे, लढ्याच्या वेळात जो आपल्या सोबत असतो तो आपला, दुःखाच्या वेळात जो असतो तो आपला, संकटाच्या वेळात जो असतो तो आपला, डोळ्याला अश्रू आल्यानंतर जो पुसायला असतो तो आपला, आणि जो सगळं झाल्यानंतर बघायला येतो तो फाडका वाचतो, फाडका वाचतो तो.
परंतु आज तीच परिस्थिती झालेली आहे. जर या ठिकाणी मागच्या आठवड्यात.
मध्ये जर हे राहिलेले आरोपी अटक झाले असते तर आज ही वेळ आली नसती. इथून पुढे मी सांगते सर्व भीम सैनिकांना, आपल्या समाजावर जर असा हल्ला होत असेल तर आता जी ही एकजूट आहे, ही एकजूट आपण काय दाखवली पाहिजे आणि अशीच एकजूट झाली पाहिजे आपली.
कॉलेज बंद झालं पाणी.